जिथे पिकलं जात नाही तिथे मी पिकवतो. कोकणात कमळ फुलले, बरं वाटतं, गोड गोड वाटत आहे. अब की बार आने वाले चुनाव में मेरी बारी आहे. कोकण जिथे जिथे सर्व काही मी समाधानी आनंद आहे आनंदी आहे. मी ज्या वाटेने जातो तिथे माझे विरोधक फिरकत नाहीत.
पहिली प्रतिक्रिया ही आहे, माझा विजय माननीय मोदी साहेब पंतप्रधान यांच्यामुळे, माननीय अमित शाह आणि माननीय देवेंद्र फडणवीस या तिघांनी मला उमेदवारी दिली आणि मला विजयाला त्यांनी कारणीभूत आहेत, म्हणून त्यांचे मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
अरे मोबाईल तन्मय, मोबाईल खाली घे. हा मोबाईल कुणाचा आहे? ओ जरा गुडेकर, मोबाईल खाली घ्या. गुडेकर. गुडेकर, अजून खाली घ्या ना, पूर्ण माझ्या अर्ध्या फ्रेममध्ये आहे.
हा विजय माझ्या कार्यकर्त्यांचा आहे, निलेश नितेशचा आहे, सगळ्यांची मेहनत, निलेश नितेशने जी मेहनत घेतली, कार्यकर्त्यांची मेहनत घेतली, माझ्या पत्नीने जी मेहनत घेतली, त्याचं हे फळ आहे असं मी समजतो. हेच तर माझं नाविन्य आहे, जिथे पिकलं जात नाही तिथे पिकवतो मी, हे वैशिष्ट्य आपलं. सल्ला नाही, माझं असं म्हणणं आहे, हे जरा मला माझं असं सांगणं आहे की हा विजय मी सांगितलं कोणाकोणामुळे आहे. भारतीय जनता पक्षाचं कमळ कोकणात फुललेला आहे. ज्याने अपशगुन केला त्यांना मला सांगायचं वाटतं, अब की बार आने वाले चुनाव में मेरी बारी है. त्यांना धन्यवाद देतो. दीपक केसरकर एक नंबरला आहे, हा उदयी आहे. तर या दोघांनी माझ्यासाठी मेहनत घेतली, परिश्रम, त्या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा. जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, मुंबई सगळं मिळणार. कोकण जिथे तिथे सर्व काय. एकोणचाळीस वर्ष खतपाणी घालत होतो आणि त्यामुळे एकोणचाळीस वर्षानंतर आलं कमळ, चांगलं आलं. चांगल्या क्षणी हे नाव का घेता, नको घेऊ. ते कुठे लंडन बिंडनला आहे तिथे हवा खाऊ दे ना. आणि म्हणून सांगितलं आता मेरी बारी आहे. ज्यांचं नाव घेतलं ना त्यांचं कोकणात नामोनिशाणा नाही ठेवणार.